इयत्ता पहिलीतील मुलांना आपण गणिती भाषेतून 1 ते 9 अंक शिकवले. ते 1 ते 9 अंक शिकवल्यानंतर मुलांना आपण बेरीज आणि वजाबाकी हा घटक शिकवणार आहोत. तर बेरीज आणि वजाबाकी गोष्टीच्या आणि साहित्याच्या माध्यमातून शिकवली तर मुलं खूप छानपैकी ते लक्षात ठेवतील. त्यासाठी आपल्याकडे हे रंगीत ब्लॉक्स आहेत. ह्या रंगीत ब्लॉकच्या साहाय्याने आपण मुलांना बेरजेची गोष्ट कशी तयार करायची, वजाबाकीची गोष्ट कशी तयार करायची हे शिकवणार आहोत. बेरीज करत असताना आपल्याला दोन रंगांचे ठोकळे वापरायचे आहेत आणि वजाबाकीसाठी एकाच रंगाचे ठोकळे आपल्याला घ्यायचे आहे. असे का करायचे आहे? तर आपण बेरीज करताना काय करणार आहोत, एक उदाहरण तुम्हाला मी सांगते की माझ्याकडे 4 चॉकलेट होती, आईने मला आणखीन 2 चॉकलेट दिली, तर माझ्याकडे आता किती चॉकलेट झाली? माझ्याकडे 6 चॉकलेटे झाली. हे माझ्याकडे होते ना आणि हे मला दिले. ही संकल्पना मुलांना समजली पाहिजे ना की या 4 मध्ये आपल्याला हे 2 काय करायचे आहेत, मिळवायचे आहेत. त्यासाठी आपण बेरीज करताना 2 रंगांचा वापर करायचा आहे, जेणेकरून मुलांना ही बेरीजची संकल्पना लक्षात येईल की माझ्याकडे 4 चॉकलेट होती, आईने मला आणखीन 2 चॉकलेट दिली, आता माझ्याकडे 6 चॉकलेट झाली. अशा प्रकारच्या गोष्टी आपण मुलांच्याकडनं करून घ्यायच्या. मुलांनी सांगितलेली गोष्ट आपण फळ्यावर लिहायची. माझ्याकडे 4 चॉकलेट होती, आईने मला 2 चॉकलेट दिली, तर माझ्याकडे 6 चॉकलेट झाली. अशा पद्धतीनं आपण या बेरजेची गोष्ट लिहायची, जेणेकरून मुलांना हे 4, 4च्या खाली 2 आणि 2 ह्या दोन्हीची बेरीज केल्यानंतर उत्तर आलं 6 हे कळलं पाहिजे. त्याची मांडणी करताना 4 बेरीज 2 बरोबर 6 या पद्धतीने मुलांना ती करता आली पाहिजे. याच पद्धतीने वजाबाकी करायची. वजाबाकी करताना काय करायचं आपल्याला की एकाच रंगाचे ब्लॉक्स घ्यायचे. वजाबाकी करताना एकाच रंगाचे ब्लॉक्स घ्यायचे. आता माझ्याकडे 6 पेरू होते, त्यातले 2 पेरू मी खाल्ले. आता माझ्याकडे किती पेरू शिल्लक राहिले? 4, बरोबर. अशा पद्धतीने वजाबाकीचा पण सराव घ्यायचा आणि वजाबाकीची गोष्ट ही लिहायची. जसे माझ्याकडे 6 पेरू होते, त्यातील 2 पेरू मी खाल्ले. माझ्याकडे 4 पेरू शिल्लक राहिले. या पद्धतीने वजाबाकीची गोष्ट होईल. आता माझ्याकडे होते 6 पेरू, त्यातले मी खाल्ले 2 पेरू, माझ्याकडे राहिले 4 पेरू. म्हणजे आपण इथं काय केले, वजाबाकी केली. हे मुलांच्या लक्षात आलं पाहिजे. म्हणून वजाबाकी करताना एकाच रंगाचे ठोकळे घ्यायचे, जेणेकरून मुलांना कळलं पाहिजे माझ्याकडे होते त्यातले मी दिलेत, माझ्याकडे होते त्यातले मी दिले. ही संकल्पना मुलांच्या लक्षात राहावी यासाठी वजाबाकी करताना एकाच रंगाचे ठोकळे घ्यायचे.
माझ्याकडे 4 आंबे होते. दादाने मला 3 आंबे दिले, तर माझ्याकडे 7 आंबे झाले. माझ्याकडे 8 आंबे होते, त्यातले 2 नासले, तर माझ्याकडे किती राहिले?
किती आंबे राहिले?
6.
6 आंबे राहिले. म्हणजे काय म्हणली अनन्या, काय म्हणली, माझ्याकडे 8 आंबे होते, त्यातले 2 आंबे काय झाले, नासले. मग आता माझ्याकडे किती आंबे राहिले? 6 आंबे राहिले.
6.
बरोबर. याच पद्धतीने आपण मुलांच्याकडून ह्या ब्लॉकच्या साहाय्याने बेरीज आणि वजाबाकी हा सराव अगदी अधिकाधिक घेतला तर मुलं खूप छानपैकी बेरीज आणि वजाबाकी हा सराव करतील, बेरजेची गोष्ट वजाबाकीची गोष्ट सांगतील आणि मुलांच्या लक्षामध्ये बेरीज आणि वजाबाकी हे चिन्ह राहील. वजाबाकी आणि बेरीज घेताना आपल्याला वेगवेगळ्या शब्दांचा वापर करायचा आहे. आता बेरीजसाठी आपण भरपूर आपल्याकडे शब्द आहेत की जमा केले, संग्रह केला, एकत्र केले, गोळा केले, मिसळले, मिळवले, या शब्दांचा वापर करून जास्तीत जास्त मुलांच्याकडनं बेरजेची गोष्ट तयार करून घ्यायची. ज्याप्रमाणे वजाबाकी, नासले, गेले, फेकले, दिले, पळाले, हरवले, उडाले अशा शब्दांचा वापर करून वजाबाकीची गणित आपण मुलांच्याकडनं करून घेऊ शकतो. हे जर आपण केलं तर मुलं कधीही बेरीज आणि वजाबाकी विसरणार नाही.